नमस्कार मित्रांनो, धनगरी कला जीवन या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत.
होय, पातळ कर टाका बरं.
तर मित्रांनो, आज पावसामुळं घरूनच आमच्या भाकरी आली, तर आमच्या आईने भाकरी आणली तर आणि आमच्या अनुबाई गेली राख्या बांधायला माहेराला.
पाणी बिन त्या पुरी जास्त पाण्यात घालून
तर अशा प्रकारे चटणी आणि भाकरी म्हणजे ठेसा, बाबाने कांदा चिरला आणि मस्तपैकी आता जेवाय बसलो आम्ही मेंढराच्या कडेला.
पातळ काढून तू का ठेवणी इकडं आणि
आम्ही जेवत असताना मेंढर मध्येच डिस्टर्ब करीत होती, म्हणून बाबा आमचा लगेच म्हणतोय काठी आणि ह्याच्यावर सपाटा टाकून दे.
होती मी आता.
हाळणी झाले का रे बाबा?
हम्म. तेव्हाच मला असं वाटतं.
पाताळ आता इथं काय व लगेच होईल होय.
आहे पुरी असेल बरं.
आणि आहे पातळ कालवण.
खांदीचा चाय बी. चटणी बसेल मग
पाताळ खाय काय मी?
एक तोड वाढ
आता उद्या इडली घेऊन जाणार.
नुसतं असेल.
हा, त्यात इडली जाणार
बोलणार.
पावसाने मेंढराचं वाटोळं बाबा.
बकरी नाही जगू देत पाऊस.
न्यायची बाबा घरी होय? न्यायची घरी. आहे काय म्हणायचं? तर अशा प्रकारे आपले गप्पा छप्पा रंगल्या होत्या.
अरे कसं काय करता
म्हणजे घरी ने इथं निवारा नसल्यामुळं मेंढरं घरी न्यायची का इथं ठेवायची ह्याच्यावरच आमचं डिस्कशन चाललंय.
मला म्हणतो मी ना घरी घेतो.
तर असं करता करता आमचं जेवण जवळपास निम्मं जेवण होत आलंय. मिरचीचा ठेचा आणि बाजरीची भाकर मस्तपैकी बांधाव बसून मेंढराच्या कडेला जेवतोय.
बाबा आजारी पडलाय ते ऍडमिट.
तर ह्याचं आमच्या गप्पा छप्पा रंगत रंगत
मला गावात.
कशाचं काय करू
आता निम्मं जेवण झालंय.
तिकडे काढून
आमच्या आई आली पाताळ कालवण घेऊन त्या पाहुण्यांच्या घरनं.
आता करा आहे
मिरचीच्या ठेसाने टोटरा बसत होता, त्यामुळं मग पाताळ कालवण आता घ्यायचं ना भाकर चुरून हाणायची तर भाकर चुरून हाणायची तर मग कालवण थोडंच होतं, त्यामुळं टिकून टिकून खाल्लं.
तवाच कलर लागा फोडून टाकायचं
वाय पाणी पाणी गेले चुलच पेटायचं नाही. सरपण कालच्या तर नाही झालं सुटड्या.
भिजलं सरपण नाही ना पेटायची.
आमच्या बरोबर आमचा आता मोती बी जेवल. बाबा म्हणतो त्याला भाकर टाक, त्याला भाकर टाकली आणि मस्त पैकी असा भाकर खातोय आता तो.
काय असं करतोय तो बया?
तर हेच कालवण आपण ते आणलं होतं पाहुण्याकडून. तर आमच्या आई बी जेवाय बसली ना, आईला थोडंसं दिलं भाकरीच्या तुकड्यावाने, आम्ही घेतलं.
बस झालं.
आणि आता बाबाला शेवट थोडंसं द्यायचं. आणि गलास आणलं होतं ते गलास मोकळा झाला.
नाही काय राहिलं.
ओके, मिरचीचा ठेसान चुनू म्हणून एवढा म्हणायचं काय का?
रा रा
गेलो
मग किती चवदार लागतोय.
ठेसा काय एवढा?
नाही ना?
लय मिरची ठीक.
आता बघ.
जेवाय जेवाय काय रे पार्टी?
नाही पाणी जाऊ द्या.
येत वय.
बर बर, हाय राखण हाय, ध्यान ठेवतोय की.
कुणाची काय येते?
उगून आली ना, उगून आली का?
उगून आली आड्याला पडायला नाही.
दडपाचे नाही ना, दडपत नाही ना हे?
वर टाकलं या आड्याला दडपलोय.
आमचं कांद्याचा तुकडा दडपलं.
आड्याला दडपलं की पडायला आता वर टाकली.
एक शेतकरी आला आणि त्यांनी एकदम असं व्यवस्थित समजून सांगितलं की बाबा पेरलेल्या वावरात गोडी बिडी येतील असं म्हणजे सांभाळा आणि राखण करा म्हणून सांगितलं.
हा हा बघ ना. खायला लय जाऊ काय
दुई भाकरी झालं बरं का.
पाऊस आला बाबा, पाऊस.
किती ते कोकरू? होय, कोकरू किती ते?
हड
हा,
हड
कागद नाही आता कागद.
बस बस तिथं बस.
हा, कुठं जाईल?
काय गोष्टी होत्या गडी गाडी तुम्ही.
हा, काळा.
आता दूध काढायचं, चिखलाने भरलेले वाघरे सोडून इकडं बाईस पाण्यात धुवून वाळू घातली ताई, अशा पसरून टाकली ताई. आता तंबली घेतो आणि जाऊन दूध काढतो. पावसामुळे काय चूल पिटली नाही हो, चिकचिक झाली मरणाची.
सर्वी का
चरवीच की चरवी कुठे भांड्यात? चरवीच नाही लागायचं.
अरे तंबली.
हम्म, ते काय बिराडात आहे काय ते पाणी, चरवीतलं पाणी देतो ओतून. आता दूध काढतो वाघरा तोपर्यंत वाळते दहा अकरा वाजेपर्यंत. बघू दुसरी कुठंतरी मराड द्यायची म्हणलं. तर आमचं जेवण चालू होतं तेव्हा रामभाऊची मेंढरं इकून खाल्ला कोण आली हलून, लोकांची खंड हलून गेली. आमची बसली होती निवांत मेंढरं अशा, आम्ही जेवत होतो बांधाव. घरनं आईने जेवण आणलं होतं ते मग पाताळ कालवण नव्हतं, ते शेजारच्या घरनं पाताळ कालवण आणलं ना. आता दूध काढून दुधासंग भाकर खायची म्हटलं तर हे आमचं पाहुणं आलं, करगळ पाहुणं.
दाजी का इतके लवकर हलवली? लांब बसा कुत्र्या मांजराचं डाग.
हाड
त्यामुळे आलो ना तर मग माझ्या मेंढ्या बरं अकरा साडे अकरा होते.
हा
हा
मी दमाने सोडतो बार.
आता किती वाजल्या?
काय माहित बघितलं बघ. लागल्या उभं राहिला
तू पण चालले आणले आम्ही आता पडले.
सव्वा अकरा वाजले. अहो, ताणीत म्हणजे म्हणलं ह्यांना काय गमजा करायची नसते, रामाची दिली यांना परत.
कुठं
मेंढ्या घेऊन गेले माझ्या दोन कोकरी तर त्या माझ्या कोकऱ्याला नाही काय ते एक जणाला दिलंय ते सात हजार, माझं तिकडे माझं
अरे आम्ही विचार करतो सकाळ चाललंय बरं का.
घेऊन जायचं घेऊन जायचं.
मी गडीत म्हणतोय काय हा इथं वाघर द्यावं का काय आहे.
ती भाकरी
अरे काय या आड्याला आणि कुणाची तारच येतात
अयो, ही आटली नाही बाई रात. आता परवडा ही का वापस आटती?
काय तिला नाही पिळू
पिळतो बाबा हाय म्हणा.
अगो बाई, तुझंच आहे. पिळ पिळ मी तापाव.
रामाजी उन्हा आला होतो.
हा.
अयो, खायचं का चटणी भाकर?
मिरचीचा ठेचा आहे.
होय ना रामा, त्या तेवढे पैसे दे की आमचं.
दे किती एवढा खाऊ दे.
आणखी दोनच मिनिटं फक्त हे धर.
हाड हाड.
हाडे.
त्याला आवरायला नाही दूध आटलंय ना ते.
अरे नाही वाईट आहे तुझं.
ये बोया, अरे ते सोडून राहू दे ते.
अरे हो गप्पा, हे झालंय रात्री नाही हुडकलं एक टाइम तरी हुडकाय ना करू. नुसतं वाटतं. आणि म्हणे दूध नाही, आता किती दूध आहे, काय करायचं तुझ्या बरोबर?
म्हणे चांगलं म्हणे. तरी जाणे विसरले म्हणे माझ्या नाव.
हा हा ए, हा हा हो. ऐ,
काय राहिले?
एक काम करतो का, ते ते राहू दे, ते नका हाडू.
बाय जेवतोय गुराळ घालून.
कशाला काढतो कोकरा बस किती वर.
केस बीस आहे का बघ.
हे काय?
कच्चच दूध आणलं बाबू.
बाकी बाकी आहे बघ, लागली बघू घे.
शिवर बाबा
अंगातली ती कुठं आणली बारामतीत आणली नव्वद रुपये. आणि ते तू
ही चालते का पण लंगडी?
चालते लागलीची बारी पंप आहे का
मी आणलेली हीच आहे का दुसरी?
तो नाही संपलो.
आयला मी आणलेली जर आणली असती तर बाबा बालिका मोकळच झालं असतं राव.
येतंय पाच धर.
आत गेलं नाही का?
गेलं सर. दुसरीला मारायचं ना त्या डवळीला.
कंच्या
ते काय ते अं,
एवढी कुठे रमती?
अरे लंगते ना एक डवळी.
थोडंफार लगे राहतं मग बघू.
अरे नव्यात नवं होईल बरं.
काळ काळ काळ
हम्म. अरे थोडं थोडं मारलंय ना का औषध मारलं परत प्रॉब्लेम आहे.
काळजी फुल.
घरी देणं हे करा पोट.
चल.
उभी राहायची बसते गडीभर कागद गोळा करा, गडे घाला बारीक. अरे होय रे, मग काय ते पिता पण तम
ते घालाय अंगात घाल, पाऊस आलाय. घाल की घाल की, कष्ट दिसतंय बघून ते. घाल बर.
मला तमाम पाहिजे.
तमाखू मग खा की आधी घाल.
हे की तुझ्या बसते हो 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 होय ते काय आता तुझ्या मोडलं
झाले आता दोनच राहिली ते.
हो, आला.
अरे आला म्हणा.
शेळाने ते सोडलं तिथून. अरे अरे अरे, तो कागद का बारा वाघरा नाही गोळा केल्या हाडाकल्या होत्या
ते सोडलेस. करतो करतो.
म्हणून
<laughs>
कुत्रे जोर देतोय पाऊस.
नाही बाबा, हे लय भारी आहे, पेंट वर खावायचे.
सगळं सोडलं कुठं
हो झालं का नाही बरं?
नाही.
अरे लईन द्यायचं की कोकर आहे, महिन्यात झालं असेल नसेल महिन्यात झालं होतं.
खावा झालं. अरे ही हे कोकर घरीच येणार.
हो ते घरीच आहे की. मग म्हणलं की दोन राहिले ते, हे एक आणि ते एक. झाले आता सहा बिराडा वाजतील, सातच ग- आठ कु- सगळं जेवण बिवण उरकलं, को- मेंढराला सोया बिया मारलं, जे कुचमलं सुचमलं लंगडत होतं ते. आणि आता मस्तपैकी मेंढरं हलून गेली. आणि आता आम्ही बिराड बदलणार आहे. तर एक कोकरं राहिलं होतं ते बारकं ताण, त्याला लांबून हे करावं लागतं ना, माघारी द्यावं लागतं फसवून. तर आमची आई घेऊन आली आता ते कोकरं बिराडा ठेवायचं. मेंढरं गेली हलून आता.